समाजबुद्धीने सशक्त होण्यासाठी वाचन संस्कृती भक्कम करणे गरजेचे आहे. वाचन संस्कृती होण्यासाठी नवनवीन लेखक निर्माण व्हावेत. त्यांनी लिखाण केले तर वाचनालय उभारले जातील. त्यातून उद्याची भावी पिढी निर्माण होईल आणि समाज भक्कम होईल. वाचनालय आणि लेखकांना उभं करण्यासाठी समाजातील राजकीय, सामाजिक घटकांनी मदत करणे गरजेचे आहे. अभयकुमार देशमुख यांची कारखाना कादंबरी सहकार क्षेत्रातील माहिती येणाऱ्या कित्येक पिढ्यांना देत राहील, असा विश्वास भाजपा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी व्यक्त केला. विद्यानगर येथील समाजभूषण बाबूराव गोखले ग्रंथालयात लेखक अभयकुमार देशमुख लिखित कारखाना ही कादंबरी कराड तालुक्यातील वाचनालयांना भेट देण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रामकृष्ण वेताळ बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तशिलदार उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक पत्रकार दीपक पवार, वाचनालयाच्या अध्यक्षा कांचन धर्मे, उपाध्यक्ष प्राध्यापक दादाराम साळुंखे, सूर्यमाला जाधव, विशाल पाटील यांच्यासह तालुक्यातील वाचनालयाचे ग्रंथपाल व वाचक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक राजू तशिलदार म्हणाले, लेखकाच्या लिखाणातून समाज घडत असतो. आजकाल तरुण तरुणी सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या गोष्टींचे आकलन लवकर करतात. त्यामुळे पुढील पिढी घडवण्यासाठी लेखकांनी समाज प्रबोधनपर लिहिणे आणि ते वाचलं जाणं गरजेचं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दादाराव साळुंके यांनी केले आणि आभार मुख्याध्यापक दीपक पवार यांनी मानले. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.